नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचा शिरा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी साखर, अर्धा पाव दूध, जायफळ, वेलची पावडर, चारोळी, मनुके आणि ड्रायफ्रुट्स पावडर. शिरा बनवायला सुरुवात करण्यात आधी मुगाची डाळ मी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि ती आता स्वच्छ पाण्याने चांगली धुवून घेणार आहे. ही मुगाची डाळ एका चाळणीवर मी पाणी निथळण्यासाठी ठेवणार आहे आणि पाणी निथळून झाल्यावर ती एका सुती कापडाने चांगली पुसून घेणार आहे आणि कोरडी करून घेणार आहे. ही डाळ एका जाड बुडाच्या लोखंडाच्या कढईत चांगली मंद आचेवर मी आता भाजून घेणार आहे. ही डाळ चांगली तांबूस लालसर होईल तोपर्यंत आपल्याला भाजायची आहे. शिरा बनवायच्या एक दिवस आधी जरी ही डाळ भाजून पीठ तयार करून ठेवले तरी चालेल, म्हणजे आपल्याला आयत्या वेळी शिरा लवकर बनवता येतो आणि आपला वेळही वाचतो. हा मुगाच्या डाळीचा शिरा मी गणपतीच्या नैवेद्यासाठी करणार आहे. बघा, आपल्या डाळीला आता लालसर तांबूस रंग यायला सुरुवात झालेली आहे आणि डाळ आता चांगली कोरडी झालेली आहे. तिचा ओलसरपणा आता कमी झालेला आहे. बघा, डाळ कशी लालसर झालेली आहे, ती मी आता मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आता मी एका कढईमध्ये तूप तापण्यास ठेवलेले आहे आणि हळूहळू मुगाच्या डाळीचे पीठ भाजण्यास सुरुवात करणार आहे. या डाळीला भरपूर तूप लागते. तूप चांगले असले तरच शिरासुद्धा छान लागतो. मी याच्यासाठी जवळजवळ एक वाटी तूप घेतलेले आहे. पीठ भाजताना ते उलटण्याने एकसारखे हलवावे, म्हणजे ते खाली लागत नाही किंवा पीठ लाल होत नाही आणि पीठही चांगले भाजले जाते.
हे बघा, शिऱ्याचे पीठ आता चांगले भाजून झालेले आहे. त्यात मी आता गरम दूध टाकून घेणार आहे. शिऱ्यामध्ये नेहमी गरमच दूध टाकावे म्हणजे पीठ चांगले फुलून येते. मुगाच्या डाळीला तूपही जास्त लागते आणि दूधही जास्त लागते. दूध आणि तूप भरपूर असले म्हणजे शिरा चांगला मऊ येतो. दूध टाकून झाल्यावर पीठ चांगले मी एकजीव करून घेणार आहे आणि पीठ थोडे कोरडे झाल्यावर साखर टाकून घेणार आहे. साखर टाकून झाल्यावर हे चांगले एकजीव करावे. पिठात साखर मिसळली म्हणजे शिरा मऊ होण्यास सुरुवात होते. साखर चांगली एकत्र झाल्यावर त्यात मी आता चारोळी, ड्रायफ्रुट्स पावडर, मनुके, वेलची पावडर आणि वरून जायफळ किसून टाकणार आहे. परत हे सर्व एकजीव करून ते पाच ते दहा मिनिटे वाफेवर ठेवणार आहे, त्यामुळे शिरा चांगला मऊ होईल. बघा, आपला मुगाच्या डाळीचा शिरा आता कसा तयार झालेला आहे. मी आता तो एका भांड्यात गणपतीसाठी नैवेद्याला काढून घेणार आहे. तुम्ही सुद्धा हा शिरा एकदा करून बघा.
कसा वाटला तुम्हाला हा माझा मुगाच्या डाळीचा शिरा? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.